मित्रांनो, मागच्या 6 महिन्यापासून आम्ही चला बदल घडवूया ही एक मोहीम राबवली. वरोरा भद्रावती मतदारसंघात ही मोहीम राबवताना आमचा मुख्य उद्देश होता की त्या भागातील ज्या विविध समस्या आहेत त्यांचा जवळून आणखी आम्हाला परिचय व्हावा, त्या भागातील समस्या जनतेसमोर चांगल्या रीतीने यावा आणि या ज्या विविध समस्या आहे, विविध क्षेत्रातल्या ज्या समस्या आहेत त्यावर काय मार्ग काढता येईल, त्यावर काय उपाययोजना करता येईल हे लोकांच्या नजरेसमोर यावं. या माध्यमातून आम्ही अनेक नेत्र शिबिरं घेतली, आरोग्य शिबिरं घेतली. जवळपास 20,000 लोकांचं नेत्र तपासणी केलं, जवळपास 10,000 लोकांना आम्ही मोफत चष्मे वाटप केलं, अनेक लोकांना औषध उपचार केले. फारच काही जे गरजू व्यक्ती होते, ज्यांना शस्त्रक्रियेची गरज होती, त्यांना शस्त्रक्रिया आम्ही मोफत करून दिलं. हे सर्व करत असताना आम्हाला लक्षात आलं की एक व्यक्ती म्हणून जरी मी या एवढ्या कमी कालावधीत 20,000 लोकांचं तपासणी आणि त्यांच्यापर्यंत स्पेशली नेत्ररोगाच्या संदर्भातल्या सेवा देऊ शकलो, तर समजा जनतेच्या सहकार्याने मला त्या क्षेत्राचा आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली, तर त्या ठिकाणी तर एक सरकारचं फार मोठं हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर उभं आहे. प्रत्येक गावागावात, मोठ्या गावांमध्ये त्यांच्या प्रायमरी हेल्थ सेंटर आहेत, तालुका लेवलवरती रुरल हॉस्पिटल आहेत, उपजिल्हा रुग्णालय आहे. तर या माध्यमातून एक जरी संवेदनशील आणि अभ्यास असलेला डॉक्टर व्यक्ती त्या पदावर गेला तर सरकारी यंत्रणेच्या माध्यमातून ग्रामीण जनतेला आरोग्य सुविधा अतिशय चांगल्या रीतीनं पुरवण्यात फार चांगली मदत होणार आहे.
Dr. Chetan Khutemate शेतकरी हे चिन्हाचं बटन दाबून विजयी करूया.